काय ग, आज ऑफिसवरून लवकर घरी आलीस?
तू ते सगळं राहू दे, माझ्यासोबत आधी किचनमध्ये चल.
काय झालं ग?
हे बघ, इथे साखर, चहापत्ती, शेंगदाणे, तुला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी इथे ठेवल्यात. जसं लागेल तसं वापर, ठीक आहे?
हो, माहिती आहे मला, पण हे अचानक तू असं का सांगतेस?
बरं ते जाऊ दे, मला सांग तू काही खाल्लंयस का?
अगं, थोडं कामाच्या गडबडीमध्ये नाही जमलं मला.
कसा रे तू असा? जरा स्वतःच्या हेल्थची काळजी घेत जा ना. मी नसेल तर कसं होणार तुझं?
हो अगं, घेईल मी माझी काळजी, पण तू हे अचानक असं का बोलतेस?
आणि हो, कार्तिकला वेळेत शाळेत सोडवत जा आणि वेळेत आणायला जात जा आणि त्याचा अभ्यास वेळेत घेत जा, ठीक आहे?
हो, सगळ्या गोष्टी करेल मी वेळेवरती. आणि एक मिनिट. हा जोशी, बोला ना.
हॅलो देशमुख, लवकर सोसायटीच्या गेटच्या बाहेर या. तुमच्या वाईफचा ॲक्सिडेंट झालाय. She is no more.
नाही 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 नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. ती ती नसेल कदाचित, कारण माझी बायको तर माझ्यासमोर.